मानधन नको, वेतन पाहिजेत या मागणीसाठी शेकडो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जिल्हा परिषद कार्यालयावर ठिय्या आंदोलन. अंगणवाडी सेविकांना साडे तेरा हजार रुपये तर मदतनीस यांना सात हजार रुपये एवढे मानधन दिले जाते. मात्र हे मानधन तुटपुंज्या स्वरूपाचे आहे. यात वाढ करून वेतन देण्यासाठी मागणी आंदोलनासाठी केली होती. शिवाय अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न.
पत्रकारिता कातकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज M A Patil sir, Brijpal Singh यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे. मोर्चाचं आयोजन यासाठी केलेलं आहे की अंगणवाडी सेविकाचे गेल्या तीस चाळीस वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे. अंगणवाडी सेविकेला मानधन नको, वेतन पाहिजे आहे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्त झाल्यानंतर एक रकमी लाभ मिळाला पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि अंगणवाडीमध्ये जो आहार टी एच आर येत आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहार येत आहे. त्या मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. अंगणवाडी सेविकेंना जवळपास आज लागून तीस ते चाळीस वर्ष झालेले आहे. त्या अंगणवाडी सेविकेला रिटायर झाल्यानंतर एक रकमी लाभ तर मिळतच मिळतो, पण रिटायर झाल्यानंतर तिला अर्धी रक्कम मिळाली पाहिजे आणि ती ज्या दिवशी रिटायर होईल त्याच दिवशी तिच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. गुजरात सारखे इथे की ग्रॅज्युएटीचे फायदे म्हणजे दिलेले आहेत, पण महाराष्ट्रामध्ये अजून ग्रॅज्युएटीचे फायदे लागू झाले नाहीत. या गोष्टीसाठी आम्ही आलेलो आहे. आणि विशेष बाब म्हणजे अंगणवाडीमध्ये येणारा जो कच्चा टी एच आर आहार आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. पालक हा आहार घेऊन जात नाही. अंगणवाडी सेविकांना खूप त्या गोष्टीसाठी विरोध होत आहे. अंगणवाडी सेविका किती गोड बोलून काही जरी म्हणून जरी समजा तो आहार देत आहे, पण तो आहार नाही का पालक नेत नाही. पालक नेत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकेला परेशानी होत आहे. दुसरी गोष्ट आहे की दोन हजार चोवीस मध्ये अंगणवाडी सेविकेला की दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता आणि अंगणवाडी मदतनीसला एक हजार प्रोत्साहन भत्ता देण्याची कबूल केलेला आहे, पण अद्यापही अंगणवाडी सेविकेच्या खात्यामध्ये पोषण भत्त्याची रक्कम मिळाली नाही. या व इतर मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
आहेत. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ठाणे, ब्रिजपाल सिंग आणि अ, ब्रिजपाल सिंग, एम ए पाटील सर आणि राजेश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा इथं जिल्हा परिषदमध्ये आणण्यात आलेला आहे. आमच्या क- मागण्या आहेत. सर्वप्रथम मागण्या आहे, अ, शासकीय दर्जा मिळाला पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे, पेन्शन लागू झाली पाहिजे. अ, ज्या वेळेस अंगणवाडी सेविका रिटायर होते त्यावेळेस तिचा आर्थिक बदल खूप ह्या होतो, तर त्यासाठी तिला कमीत कमी जगण्या एवढं मानधन तिला पेन्शन म्हणून मिळाला पाहिजे. आणि जो लहान झिरो ते सहा वर्ष तीन वर्ष मुलांसाठी आणि गरोदर आणि स्तनदा मातेसाठी जो आमच्या अंगणवाडीमध्ये टी एच आर येतो त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. या मागण्या घेऊन आम्ही त्या जिल्हा परिषदमध्ये आलेलो आहोत. आणि हा मोर्चा काढण्याचा एकच हे उद्दिष्ट आहे की आमच्या मागण्या रा- सरकार दरबारी पोहोचल्या पाहिजे आणि सर्वांनी त्याच्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे आणि विधानसभेमध्ये या अ, से- पूर्ण म- मागण्यासाठी आवाज उठवला पाहिजे. यासाठी आम्ही हा मोर्चा
सरकारने जर दखल घेतली.